आम्हाला शुद्धीपत्र नाही करायचे आम्हाला, म्हणजे आम्हाला आमच्या आई बाबा पाहिजे, आम्हाला सोडून जाऊ नका. तात्पुरतं साठवण त्या ठिकाणी केलं. परत 5-6 दिवस ओलांडून जाऊ दिले. आणि आज एवढा गोड स्वयंपाक केला होता, रुक्मिणीला वाटत होतं काय माहिती याच्यानंतर माझ्या मुलांना गोडधोड खायला भेटन की नाही. एवढी गोड गोड बोलत होती महाराज, सगळ्या बाळांना जवळ घ्यावं, याच्या गालाचं चुंबन घ्यावं, त्याच्या कपाळाचं चुंबन घ्यावं, आणि सगळे बाळं पोटभर जेवू घालून झोपी घातली महाराज रुक्मिणीने. कुठलाच विचार नाही केला, रडताही येत नव्हतं. आज आपले आई वडील जर गेले ना तर आपण हंबरडा फोडून रडतो, पण रुक्मिणी मातेला रडताही येत नव्हतं. भीती वाटत होती, अरे मी जर रडले ना तर कदाचित माझं एखादं बाळ जागं होईल, माझं बाळ विचारेल आई का रडतेस, आणि त्याची माया त्याचं प्रेम बघितल्यानंतर मला जाणं शक्य होणार नाही, मला माझ्या पतीबरोबर जायचं आहे, मी नाही थांबू शकत इथं. हुंदका आवरला, विठ्ठलपंत कुटियाच्या बाहेर येऊन उभे राहिले. चल रुक्मिणी, वाईट वाटतं.
ओरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी पुन्हा डोळ्यात पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी हसू जरी कणा वाकला, गडीभर तू थांब.